आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिर्डीमध्ये शिंदे गटाची महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीत शिर्डी नगर परिषद निवडणुकीसंदर्भात शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. शिर्डी नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत शिंदे गटाला किमान 10 जागा मिळाव्यात, अन्यथा शिर्डी नगर परिषदेची निवडणूक आम्ही स्वबळावर लढू असा ठाम इशारा या बैठकीमध्ये देण्यात आला आहे. या बैठकीला शिंदे गटाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते तसेच स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आम्ही प्रथम महायुती म्हणून विचार करतो, मात्र समान जागा न मिळाल्यास आम्ही स्वबळावर निवडणुकीला सामोरं जाऊ. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा उत्साह मोठा आहे. शिर्डीमध्ये शिंदे गटाची ताकद लक्षणीय असून कार्यकर्त्यांचा सन्मान राखत जागावाटप झालं पाहिजे. दरम्यान शिंदे गटाची कोर कमिटी महायुतीचे प्रमुख नेते राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन पुढील रणनीतीवर चर्चा करणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. शिंदे गटाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे आणि जिल्हाध्यक्ष कमलाकर कोतेंनी याविषयी आपली भूमिका विशद केली.
ह्या ठिकाणी शिंदे साहेबांनी बैठकीमध्ये आम्हाला सांगितलंय की महायुतीचा युती म्हणून निवडणूक लढवलेली पहिलं प्राधान्य महायुतीला आहे आणि जर त्या ठिकाणी समाधानकारक सीटा दिल्या नाही तर शिवसेना म्हणून आपण मित्रपक्षाला घेऊन दुसरं प्राधान्य देण्याचा विषय. तिसरी गोष्ट म्हणजे शिवसेना म्हणून सर्व जी आपली ताकद आहे तिथे शिवसेना म्हणून पक्ष लढवण्याची भूमिका ठेवा. त्यानुसार आज बैठकीमध्ये निर्णय झाला की पहिले युतीला प्राधान्य देऊन नाही जर झालं तर शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका शिवसेनेने स्पष्ट केलेली आहे.
महायुती म्हणून तुमची नेमकी भूमिका काय असेल? महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत भाजपचे विखे पाटील यांच्याशी आपली काही चर्चा झाली आहे का आणि श्रीकांत शिंदेंनी काय आदेश आपल्याला दिले?
हां, या ठिकाणी खास करून शिवसेनेचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितलंय की महायुतीला पहिलं प्राधान्य द्या, नाही झालं तर स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका ठेवलेली.
विखे पाटलांशी काही याबाबत चर्चा झाली का? महायुती म्हणून शिंदे गटाला समाविष्ट करून घ्यावं आणि शिंदे गटाला 8 जागा मिळाव्यात अशी तुमची देखील मागणी आहे. नेमकी काही चर्चा तुमची त्यांच्याशी झाली का?
आता ह्या ठिकाणी आपण दोन गोष्टी आहेत. शिवसेनेच्या बरोबर बोलताना स्थानिक इथे कमलाकर कोते आहे, विजय जगताप आहे, राहुल गोंदकर आहे आणि सोमनाथ मान, हरिराम राहण हे ठिकाणी 5 जणांची कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीनुसार ते विखे साहेबांचे जे खालचे माणसं आहेत ते बोलणारे पण त्यांची चर्चा करून ते बोलते.
2 दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी मुंबईला बैठक घेतली. लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रमुखांना स्पष्ट सूचना दिल्या की प्रथम आपण महायुतीसाठी प्रयत्न करायचे. जिथं जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं शिवसेनेला झुकतं माप मिळेल, जिथं भाजपाचा आमदार आहे तिथं भाजपाला झुकतं माप मिळेल, जिथं राष्ट्रवादीचा तिथं त्यांना मिळेल.
त्याचबरोबर महायुती म्हणून जसं आपण दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये महायुती म्हणून एकत्र आहोत, तसंच आपण शिर्डीमध्ये किंवा ज्या ज्या नगरपालिका असतील, आज शिर्डी नगर परिषदेच्या 2025च्या निवडणुकीसाठी माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच आमच्या नगराध्यक्ष अनिताई जगताप यांच्या उपस्थितीत आज आपण बैठक घेतली. प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज निमंत्रित केलं होतं आणि आज आमचा निर्णय असा झाला की आपल्याला शिवसेनेला जर 10 जागाची आम्ही मागणी करतोय, आम्ही बसून मागं पुढे होऊ शकतं, तर 10 जागा मागून या ठिकाणी आपण धनुष्यबाणावर लढणार आहोत. आमचा प्रथम प्राधान्य जसं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही महायुती म्हणून लढायला तयार आहे. जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाली नाही आणि आमच्या अपेक्षित जर घडलं नाही तर आम्ही स्वबळावर शिवसेना शिर्डीला निवडणूक लढवणार आहे. नगराध्यक्षापासून तसं जसं आता सगळ्या गावात चर्चा आहे शिर्डी शहरामध्ये, माननीय खासदार लोखंडे साहेबांचं नाव शिर्डी शहराच्या मतदार यादीत आहे, त्यांच्या सुवैद्य पत्नीचं आहे. तर लोकांची मागणी की लोक त्यांना विरोधी पक्षाचे लोकसुद्धा आणि सत्ताधारी गटाचे लोकसुद्धा फोन करताय की साहेब तुम्ही शिवसेनेकडून नगराध्यक्षाची उमेदवारी करावी. तर साहेबांनी सांगितलं, आता स्पष्ट केलं का मी आमदार होतो, खासदार होतो, शिर्डीच्या जनतेने भरपूर मला सहकार्य केलं, परंतु कधी कधी पक्षाने एखादा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं का पक्षाने आदेश दिला की तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला शिर्डी नगर परिषद निवडणुकीला नगराध्यक्षाला उभं करा, तर त्यांनी पक्षाचा आदेश दिला तर ती पण लढायची तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर लोखंडे साहेबांच्या नंतर आमच्याकडं 2 नगराध्यक्षाचे सक्षम उमेदवार आहे. त्याचबरोबर आम्ही 23च्या 23 जागा शिवसेना लढायच्या तयारीत आहे. आम्ही पूर्ण तयारी केली आहे आणि वरिष्ठांचा आदेश ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे महायुती प्रथम प्राधान्य महायुतीला आणि नाही झालं तर स्वबळावर शिवसेना शिर्डीची नगरपालिका निवडणूक लढवणार.
महायुतीचे प्रमुख नेते म्हणून विखे पाटलांकडे बघितलं जातं. आपण विखे पाटलांच्या संपर्कात आहात, त्यांच्याशी काही चर्चा झाली का? तुम्हाला 10 जागा मिळाव्या याबाबत काही त्यांच्यासोबत चर्चा झाली का आणि त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं?
अजूनपर्यंत माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांची एक बैठक शिर्डीला झाली होती. आमचे प्रतिनिधी म्हणून उपनगराध्यक्ष विजय जगताप त्या बैठकीला उपस्थित होते. त्या दिवशी मुंबईला असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही, त्यामुळे त्यांची चर्चा झाली नाही. परंतु जशी एक राष्ट्रवादी स्वतंत्र बैठक झाली, भारतीय जनता पार्टी झाली, तशी आज शिवसेनेची स्वतंत्र बैठक झाली. या बैठकीमध्ये आज आमच्याकडं 5 लोकांची कोर कमिटी केली आहे. त्यामध्ये मी स्वतः आहे, माजी उपनगराध्यक्ष विजय जगताप आहे, राहुल गोंदकर आहेत, सोमनाथ माले आणि हरिराम राणे या 5 लोकांची कमिटी केली आहे. आम्ही शिर्डी नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व घटकांना सामावून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही 2012च्या निवडणुकी पाहिलं असेल की आम्ही 9 समाज वेगवेगळे त्या याच्यात निवडणुकीला एकत्र केले होते आणि आमचे 8 लोक आणि विखे पाटलांचे 9 लोक त्यावेळेस निवडून आले आणि अनिताताई आमच्याकडून 2.5 वर्ष नगराध्यक्ष झाल्या. तर शिवसेनेचं आम्ही आता इथं बसलेल्यापैकी 6 लोक शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक आहेत. त्याचप्रमाणे इथं शिर्डीमध्ये शिवसेनेची ताकद आहे. <clears throat> तुम्ही जर या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक युती नाही झाली तर नगराध्यक्षासह आम्ही सगळ्या जागा लढणार आहोत. त्याचबरोबर विरोधी पक्षाचे काही लोकांनी आम्हाला असा प्रस्ताव दिला का आपण एकाच एक लढत करू, तर तो पुढचा प्रश्न आहे, पुढच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा करू. आणि आज आमचे जे 5 लोक आहेत माझ्यासह ते नामदार विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांची चर्चा करणार आहे. अद्यापर्यंत काही चर्चा झाली नाही, पण आता आम्ही आजपासून चर्चेला सुरुवात करणार आहोत.
ओके.
आगामी शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये बिघाडी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येस्तान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.